मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरातील प्रमुख चौकांसह कारंजा चौकात वाहतूक कोंडी होत आहे. येथे पार्किंगची व्यवस्था नाही. नगर परिषद प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे, असा उघड आरोप होतोय. केवळ मनमानी कारभार नगरपालिकेचे सुरू आहे, असाही आरोप होतोय. शहरातील रस्ते रुंद झाले तरच गावाचा विकास होतो. मात्र शहरात प्रत्येक रस्त्यांवर सध्या मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलं जात आहे. अगोदरच अरुंद असलेले रस्ते आणखी अरुंद केले जात आहेत, मात्र अतिक्रमण जैसे थेच राहते. शहरातील इतर चौकांसह कारंजा चौक, संगम चौक, जयस्तंभ चौक, त्रिशरण चौक येथे मोठ्या प्रमाणात मोठे वाहनसह छोटे वाहन भर रस्त्यात उभे करण्यात येत आहेत. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना मोठा अडथळा निर्माण होतोय. बुलढाणा शहरात सध्या वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढली आहे. शहरात सिग्नल नसल्या कारणामुळे मोठ्या प्रमाणात वाहनांची वाहतूक कोंडी होतीये. अपघात होण्याचं प्रमाण सुद्धा यामध्ये वाढ. नगरपालिकेने याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
आज काय झालं ते पहा. बुलढाणा शहरातील तहसील चौक ते ICICI बँकपर्यंत तब्बल 45 मिनिटे वाहतूक कोंडी झाली होती. ॲम्ब्युलन्स 20 मिनिटे अडकून पडली. शारदा ज्ञानपीठ आणि भारत विद्यालय यांची एकाच वेळेस शाळा सुटत असल्यानं रविवार वगळता रोजच होते वाहतूक कोंडी. विद्यार्थ्यांना घ्यायला आलेल्या ऑटो गाड्या रस्त्यावर उभ्या असतात, त्यामुळे वाहतुकीस अडचण निर्माण होते. 18 वर्षाखालील विद्यार्थी शाळेत आणतात टू व्हीलर बाईक्स. पालकांनी या प्रकरणात आपल्या पाल्याची काळजी घेणं गरजेचं आहे हे दिसून येत आहे. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.